गणपती बाप्पा आपल्या घरी पाहुणचार घेण्यासाठी आले आहेत. त्यांची यथासांग पूजा आपण करतच आहोत. त्याचबरोबर आपण मंत्रोच्चारसुद्धा करतो, ज्या मंत्रांनी आपल्याला सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वातावरणात एकदम सुख आणि सौभाग्याची निर्मिती होते. तर आणि लगेच पाठोपाठ येतात गौरी. यावर्षी एकतीस ऑगस्ट म्हणजे रविवारी गौरीचं आग आवाहन होत आहे, आगमन होत आहे आणि त्याच्यासाठी आपण म्हणतोय गौरी मंत्र आणि स्तोत्र, गौरी मंत्र, स्तोत्र आणि आरती, जे आपल्याला मनशांती देतं, सुख देतं, समृद्धी देतं, वैवाहिक सुख देतं, संतान प्राप्ती देतं, आरोग्य, ऐश्वर ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ घेण्यासाठी आपल्याला हा मंत्र, स्तोत्र आणि आरती म्हणायची आहे. तर हे आपण महागौरीचे स्तोत्र आवर्जून ऐकायचं आहे आणि येत नसेल तर सोबत बोला, माझ्यासोबत बोला. चला सुरू करू. आरती ज्येष्ठा कनिष्ठ गौरीची. जय देवी जय देवी महालक्ष्मी माता, ज्येष्ठा कनिष्ठ गौरी अंबा जगत्राता, भाद्रपद शुद्ध सप्तमी आवाहन करीती, मनिजन आतुर होऊन स्वागत तव करती, अनुराधा नक्षत्री आगमन हे असती, तीन दिन उत्सव मनी आनंदा भरती. जय देवी जय देवी महालक्ष्मी माता, ज्येष्ठा कनिष्ठ गौरी अंबा जगत्राता, तुझे दिन प्रभात समय पाहुणचार करती, आरंभुनी तो पूजा फराळ अर्पिती, ज्येष्ठा नक्षत्री मग महापूजा करती, नैवेद्य अर्पुनी गाव तव आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता, ज्येष्ठा कनिष्ठ गौरी अंबा जगत्राता, ज्येष्ठा कनिष्ठ गौरी आसनी स्थिर झाले, पिलवंडा सहित ही प्रेमे सुतविली, विविध पुष्पे वस्त्रमाळ हे भूषण, आघाडा दुर्वा ऐसे अन्य आभूषण. जय देवी जय देवी महालक्ष्मी माता, ज्येष्ठा कनिष्ठ गौरी अंबा जगत्राता. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्री पूजा, खीरपोळी नैवेद्य अर्पुया गिरिजा, गावोनी आरती करी निर्माल्य गाठे, लक्ष्मी पोती घालिते मग कंठी. जय देवी जय देवी महालक्ष्मी माता, ज्येष्ठा कनिष्ठ गौरी अंबा जगत्राता. ऐसा उत्सव जेथे होतो प्रतिवर्षी, परिवारासहित ही पूजा अतिहर्षी, सुवासिनी मग कुंकुमार्चन करती, कथितो संजय सुखाचे उच्ची. जय देवी जय देवी महालक्ष्मी माता, ज्येष्ठा कनिष्ठ गौरी अंबा जगत्राता. जय देवी जय देवी. आता आपण स्तोत्र बघूया, महागौरी स्तोत्र. सर्व संकट हंत्री त्वहि धनैश्वर्य प्रदायन, ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणम्याहं. सुख शांती दात्री धन धन धान्य प्रदायन, डमरुवाद्य प्रिया अद्या महागौरी प्रणम्याहं. त्रिलोक्यमंगल त्वहि तापत्रय हरिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणम्याहम्. ज्येष्ठ गौरीचं यावर्षीचं आवाहन आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारी. ज्येष्ठ गौरीची पूजेचा शुभमुहूर्त एक सप सप्टेंबर रोजी दोन हजार पंचवीस, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत. ज्येष्ठ गौरीचं विसर्जन आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी.
आपला व्हिडिओ इकडे संपतोय आता. नवनवीन व्हिडिओंसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला, thank you, bye bye. Om Shri Jyeshtha Gauri देवे नमः. ओम श्री ज्येष्ठा गौरी देवे नमः.